Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
माहूर नांदेड उमेदवारी दिल्यास विधानसभेसाठी इच्छुक ॲडव्होकेट अविनाश राठोड. श्री क्षेत्र माहूर येथील शासकीय विश्रामगृहात दिनांक एकोणतीस जुलै रोजी सकाळी अकरा वाजता भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट अविनाश राठोड यांनी पत्रकार परिषद घेऊन आपण किनवट माहूर विधानसभेसाठी पक्षाने उमेदवारी दिल्यास इच्छुक असल्याचे सांगितले. पत्रकार परिषदेत बंजारा आणि आदिवासी बहुल समाजाच्या दृष्टीने प्रयत्न करताना शेती, रोजगार, शिक्षण व पर्यटन आदी बाबींसाठी कसोशीने प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी राजू दराडे, माहूर, नांदेड.
आणि त्याच धर्तीवरती कार्यकर्ता हा येणाऱ्या विधानसभेच्या कुठल्याही विधानसभेत कुठलंही पद मागू शकतो. तर त्यामुळे मी या असं मला वाटतं की या विधानसभेमध्ये नवीन तरुणांना खूप संधी आहे या पक्षातून काम करण्याची, त्यामुळे मी यावेळेसची विधानसभेची तिकीट मागत आहे.
आपण किती वर्षापासून या किनवट मतदारसंघामध्ये काम करता?
मी गेल्या दोन वर्षापासून माझं काम चालू आहे आणि भारतीय जनता पक्षामध्ये मी गेल्या वीस वर्षापासून आहे. मी दोन हजार पाच सहा साली युवा मोर्चा सचिव म्हणून मुंबईत काम केलेलं आहे. त्याच्यानंतर आता नांदेड जिल्ह्यामध्ये मी जिल्हा उपाध्यक्ष म्हणून या पदावरती काम करतोय मागच्या एका वर्षापासून.
तुम्हाला काय काय उणीवा वाटते, काय करायला पाहिजे आमदार म्हणून?
माझं मागचा जो प्रवास झाला तर भारतीय जनता पार्टीचे मी गाव चलो अभियान, तांडावस्ती अभियान, भारतीय जनता पार्टीने केलेल्या सर्व जे संपर्क अभियान होते याच्यामध्ये मी फार चांगली कामगिरी केली. त्याच्यामुळे गावाच्या प्रस जेव्हा मी प्रवास केला तेव्हा मला असं लक्षात आलं की गावामध्ये अजूनही खूप गाव तांडे असे आहेत की जे विकासापासून वंचित आहेत. आणि आता हा खूप मोठा व्यास झाला की विकासापासून वंचित आहे, सगळीकडेची परिस्थिती असते, पण जिकडे जिकडे विकास झालाय तो उच्च दर्जाचा किंवा दर्जाचा नाही झाला. भ्रष्टाचारामुळे किंवा तुम्ही म्हणा की ज्या गुत्तेदार होते त्यांनी निकष निकृष्ट दर्जाचं काम केल्यामुळे ते झालेलं काम पण टिकून टिकून राहिलं नाही. तर त्यामुळे मला असं वाटतं की या तीन भागात मी जेव्हा फिरलो तर शिक्षण आपलं दर्जेदार शिक्षण नाही आहे. जिल्हा परिषद शाळांमार्फत जे मुलांना शिक्षण देण्यात येतं त्याचा दर्जा चांगला नाही आहे. त्यामुळे पुढे जाऊन त्या भविष्यात त्या मुलांना पुणे, मुंबई, औरंगाबाद अशा ठिकाणी चांगल्या नोकऱ्या मिळत नाही आणि त्यांना परत आपल्या गावात यावं लागतं. शिक्षण असूनही त्यांना नोकरी मिळत नाही, कारण की त्यांनी जो लहानपणी जो दर्जा घेतलेला शिक्षणाचा तो चांगला नव्हता. त्यांना इंग्लिश बोला किंवा तुम्ही आजच्या कुठल्याही शाळेत जा, त्यांना पूर्ण तुम्ही लिहायला सांगितलं काही व्यवस्थित तर त्यांना लिहिता येत नाही, वाचता येत नाही. तर त्यामुळे हा दर्जा सुधारण्याची कुठेतरी गरज आहे. तर माझं इकडचा जो माझा फोकस राहील तो आहे शिक्षण, शेती आणि किनवट माहूरमध्ये रोजगार निर्मितीसाठी खूप मोठा खूप मोठा व्याप आहे. इथे आपण आज समृद्धी महामार्गामुळे आज मुंबई, पुणे, नाशिक या मोठ्या शहरांशी जोडलेलं गेलेलो आहे. पण आजही आपण इथे शेती जे पारंपरिक शेतीच करत आलेलो आहे. इथे फळभाज्या, दूध, मांसाहार जे आज मोठ्या शहरांना लागतं ते इथून आपण पुरवून आज खूप मोठ्या रोजगार निर्मिती करू शकतो. आज आपल्याकडे माहूरमध्ये आज एवढं मोठं देवस्थान आहे, या देवस्थानावर दरवर्षी लाखो भाविक येतात, पण पाहिजे तसे या देवस्थानाचा विकास झालेला नाही. फक्त माहूरमध्ये या देवस्थानाचं जर डेव्हलप केलं सरकारने तर कमीत कमी दहा हजार लोकांना रोजगार इथे निर्मिती होऊ शकते. तर माझं रोजगार निर्मिती, शिक्षण आणि शेती या तीन गोष्टींवरती इथे भर असणार आहे, जर मला पक्षाने आणि लोकांनी संधी दिली तर.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.